भारतीय कामगारांबाबत महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काय संकल्पना होत्या?
महात्मा गांधींच्याबद्दल आपण अगोदर बघूया की महात्मा गांधी असं म्हणत होते की पाल्य आणि पालकाचा संबंध आहे मालक आणि कामगारांमध्ये. म्हणजे कामगारांना गांधीजींनी सांगितलं होतं की आपल्या मालकांवर विश्वास ठेवा आणि मालकांना ते सांगत होते की मालकांनी विश्वस्ताची भूमिका पार पाडली पाहिजे. परंतु मित्रांनो, गांधीजी हयात होते तिथपर्यंत सुद्धा एकाही मालकानं आपल्या नफ्यातला हिस्सा कामगारांना काही दिला नाही. परंतु बाबासाहेब ज्यावेळी मजूर मंत्री झाले त्यावेळी बाबासाहेबांनी सर्वात प्रथम त्रिपक्षीय समितीची स्थापना केली. याच्यामध्ये सरकार, मालक आणि त्याचबरोबर कामगारांचे प्रतिनिधी बसून ते आपापसातल्या समस्या सोडवायचे आणि अशा प्रकारे मालकाच्या नफ्यातला हिस्सा हा कामगारांना मिळायला लागला. मित्रांनो, गांधीजींची जी संकल्पना होती ही अव्यवहार्य होती, त्याच्यामुळे ती नाहीशी झाली आणि बाबासाहेबांची जी संकल्पना होती ती आज तागायत तशीच चालू आहे आणि तशाच पद्धतीने आजही भारतातील कामगारांना न्याय मिळतोय. जय भीम.